मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत महाशिवरात्री विशेष. नंदी पक्ष चालू आहे उज्जैन महाकालेश्वरमध्ये. तर आज महाशिवरात्रीच्या विशेष पारायण आपले सुरू आहे. सर्वजण खूप काही कथा ऐकत आहेत. तर आज आपला दहावा दिवस पारायणाचा अध्यायसुद्धा दहावा आहे. तर पंधरा दिवस नंदी पक्ष म्हणजेच महाशिवरात्रीचे खूप महत्त्वाचे हे पंधरा दिवस आहेत. आपण भगवान शिवशंकराला जल अर्पण केले, बेल अर्पण केला, तांदूळ, भस्म, धतुरा, धतुऱ्याचे फळ, फूल, मिरी, लोंग, शहद जे काही यथाशक्ती आपण अर्पण केले, पंचफुलांचा अभिषेक केला तर भोळा साम सदाशिव आपल्यावर खूप प्रसन्न होतात. कैलास पर्वताला आपल्याला फेरी मारल्याचे प्रत्येक अध्यायपरात आपल्याला कैलास पर्वताला आपल्याला फेरी मारल्याचे पुण्य मिळत आहे. हजार गायी दान केल्याचे पुण्य मिळत आहे. एकशे आठ रुद्र पारायण केल्याचे पुण्य मिळत आहे. त्याशिवाय आपल्या पतीला, मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होत आहे. अखंड सौभाग्याची प्राप्ती, धनसंपदा भरपूर प्रमाणात विनयास प्राप्त होईल असे भगवान शिवशंकरांनी प्रत्येक अध्यायामध्ये स्वतः साक्षात शिवशंकर विराजमान आहेत. तर अशा या कथा आपण खूप भाग्यवान आहेत की आपण सर्वजण या कथांचे लाभ घेत आहोत. तर आज आपण शारदेची कथा ऐकणार आहोत. त्या अगोदर जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर आज आपण पारायणाला सुरुवात करूया. दहावा दिवसाचं पारायण, दहावी कथा शारदेची कथा आहे. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. हे शंकरा, हे नीळकंठा, कर्पूर गौरा, नवव्या अध्यायाच्या शेवटी तू शबराला उद्धारलेस. आता पुढील कथा सांगतो ती ऐका. फार फार वर्षापूर्वी देवव्रत नावाचा एक ब्राह्मण अनंत देशात राहत होता. तो अतिशय विद्वान होता. त्याला शारदा नावाची एक अतिशय लावण्यवती अशी कन्या होती. ती उपवर झाल्यावर बारा वर्षी देवव्रताने तिचा विवाह केला. वरही शारदेला साजेसा, गुणसंपन्न, वेदसंपन्न, तरुण आणि भरपूर श्रीमंत असा होता. राजसभेत त्याला खूप मोठा मान होता. लग्न झाल्यावर काही दिवस तो आपल्या सासरवाडीला होता. असाच एक दिवस संध्याकाळी नित्यप्रमाणे स्नान संध्या करण्यासाठी तो नगरीजवळ नदीवर गेला. परत येताना पुष्कळच अंधार झाला. अंधारातून येता येता रस्त्यातच त्याच्या पायाला एक विषारी पा साप चावला आणि शारदेचा पती तत्क्षणी रस्त्यातच मरण पावला. कोणीतरी ही बातमी गावात येऊन सांगितली. शारदा आपल्या मातापित्यासह धावत पतीला पाहण्यासाठी निघाली. तेथे गेल्यावर पती गतपा गतप्राण झालेला पाहून तिने अपार शोक केला.
मी आता माझे मनोगत कुणाला सांगू? माझे सारे जीवन पार जळून गेले. माझे भांडार लुटून गेले. आता अशी शोक करत ती फार रडत होती. तिचा पती गेल्यानंतर तिचे पुरे पायातून जमीन हिसकून गेली होती जशी. तेथे जमलेल्या लोकांची डोळ्यातूनही दुःख अश्रू वाहू लागले. पण देवगतीमुळे पुढे काय करणार? जावयाचे असे सर्व उत्तर कार्य करून देवव्रत ब्राह्मण शारदेसह आपल्या घरी परत आला. असे बरेच दिवस उलटून गेले. एके दिवशी काय झाले, घरातील सर्व मंडळी कामानिमित्ताने बाहेर गेली होती आणि विधवा शारदा एकटीच घरी बसलेली होती. त्यावेळी नैवेद्य नावाचे एक तपस्वी वृद्ध ऋषी शारदेच्या घरी आले. ती एकटीच होती आणि तेथे हे ऋषी शारदेच्या घरी आले. नैध्रुव ऋषी दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते, त्यांना दिसत नव्हते. त्यांच्या शिष्यांनी त्यांचा हात धरून आणले आणि शारदेजवळ बसवले. शारदेने त्या ऋषींना आसन दिले बसायला. ऋषींचा यथा योग्य शारदेने आदर सत्कार केला. शारदेने त्यांना नमस्कार केला. तेव्हा ऋषींच्या तोंडातून असे शब्द उद्गारले की तुझा सौभाग्य अखंड राहो आणि तुझा सौभाग्य सतत वाढत राहो, अतिशय विद्वान तुला पुत्र हो, असा आशीर्वाद त्या वृद्ध आंधळ्या तपस्वीने शारदेला दिला. तो आशीर्वाद ऐकून शारदा खिन्नपणे हसली आणि खूप रडू लागली. तिचे डोळे पाण्याने भरून अंतकरण जडपणाने ती रडू लागली. नंतर त्या ऋषींना म्हणाली, महाराज, मी तर विधवा आहे. आपण दिलेला आशीर्वाद मला मुळीच खरा होणार नाही. मला कसा काय पुत्र प्राप्त होईल? माझं सौभाग्य कसं काय अखंड वाढत राहील? त्याबरोबर नैध्रुव ऋषी तिला म्हणाले, माझ्या तोंडून जे शब्द उच्चारलेले असतात ते अगदी खरे व्हायलाच हवे. माझे आतापर्यंत तपसामर्थ्य फार मोठे आहे. मी माझे उच्चारलेले शब्द खरे करून तुला दाखवीन, असे त्या ऋषींनी त्या विधवा शारदेला सांगितले. असे बोलणे चालू असताना शारदेचे आई, वडील, भाऊ हे बाहेर गेलेले सर्व घरी परतले. त्यांना सर्व हकीकत कळली. असे अघटित काय घडले आहे. शारदेच्या वडिलांनीही आपल्या मनातील शंका प्रदर्शित केली. तेव्हा ते वृद्ध नैध्रुव तपस्वी त्यांना म्हणाले, ऋषींचा आशीर्वाद हा मनापासून दिलेला असतो, म्हणून तो पवित्र असतो. तो क्षणात एखाद्या रंकाला राजा करतो. शाप देऊन एखाद्याचे सर्व कुळांचा नाश करू शकतो. पूर्वी एका ब्राह्मणाच्या शापेने सर्व यादव कुळ नष्ट झाले होते. तसेच नहुष राजाचा सर्प झाला होता. त्याचप्रमाणे शुक्राची सारी संपत्ती कोपलेल्या ब्राह्मणीने शापवाणीने सागरात बुडवून दिली होती. अगदी देवादिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सुद्धा ब्राह्मणांच्या शापामुळे नेहमी भय वाटत असे. फार पूर्वी परीक्षित राजा शापामुळे भस्म झालेला आहे. कोपिष्ट जमदग्नी ऋषींनी आपल्या चार पुत्रांची आपली आज्ञा न ऐकल्याने अपराधावरून जळून भस्म केले होते. ते विप्रशामुळेच पांडुराजाला त्यांच्याशी विवाह केलेल्या सुंदर कोपिष्ट जमदग्नी ऋषींनी आपल्या चार पुत्रांची आपल्या आज्ञा न ऐकल्या ऐकल्याच्या अपराधावरून जाळून भस्म केले होते. विप्रशामुळेच पांडुराजाला त्यांच्याशी विवाह केलेल्या सुंदर स्त्रिया असून उपभोग मत घेता येत नव्हता. नारदाच्या शापेने प्रत्यक्ष कुबेर पुत्रसुद्धा झाडे बनली होती. आठ हजार प्रचंड स्वरूपात असलेल्या सागरांना आग लागली होती.
कृष्णासहित श्रेष्ठ अशा सर्व यादव कुळांचा एका ब्राह्मणाच्या शापेनेच नाश झाला होता. नुगराज सुद्धा अशा शापेने या किंचित सरडा बनला होता. अत्रिनंदनाला अनिवार्य असा क्षयरोग झाला. सूर्याच्या पुत्राचा दासीपुत्र झाला. हे सर्व ऋषींच्या आणि ब्राह्मणांच्या शापेमुळे झाले. हे ब्राह्मण मनात आले तर पाषाणाचा देव करू शकतात किंवा रंकाचा राव करू शकतात. मंत्र अक्षदा ढाकून कोरड्या लाकडावर नवीन पालवीची फोडण्याचे सामर्थ्य त्यांना प्राप्त झाले असते. हे ब्रह्मांड सुद्धा मोडून पुन्हा नव्याने घडवण्याचे सामर्थ्य तपस्वी ब्राह्मणात खरोखर असते. तेव्हा माझे शब्द असे फुकट जाणार नाहीत, ते खरे होणार. तेव्हा आता मी सांगतो तसे करा. मग ऋषींनी आपला मुक्काम शारदेच्या घरी कित्येक दिवस ठेवला. शारदेला उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगून ती त्या व्रताचे विधी विशद करून सांगितले. षडाक्षर मंत्र तिला दिला आणि विधियुक्त त्या मंत्राचा जप रोजच्या रोज करण्याची आज्ञा दिली. नंतर शारदे शारदेच्या अंगणात एक मठ बांधून नैध्रुव ऋषी तेथे राहू लागले. एके दिवशी शारदेने ऋषींना विचारले, हे ऋषीवर, आपण हे सर्व सांगितले, पण हे व्रत कधी आरंभ करू, किती दिवस करू, कसे करू? त्यांनी सांगितले, हे शारदे, मी सांगितलेल्या व्रताचा आरंभ चैत्र मास किंवा मार्गशीर्ष मासामध्ये शुद्ध पक्षात करावा. सोमवार, अष्टमी किंवा चतुर्दशी या दिवशी मुहूर्त पाहून उमा महेश्वराची पूजा करावी. असे संबंध वर्षभर व्रत आचरावे. गुरुवचनाप्रमाणे शारदेने उमा महेश्वराची विधिवत यथासांग स्थापना केली. आपल्या घराजवळच चार खांब रोवून शिवमंदिर तयार केले. त्यांच्यावर पांढरे छत बांधले. चारी खांबांना फळाफुलांनी उत्तम प्रकारे सजवले. मंदिराच्या आणि घराच्या समोर रांगोळ्या घातल्या. पांढऱ्या रंगाची उत्तम अशी सुवासिक फुले आणली. तांदळावर घटाची स्थापना केली. उमा महेश्वराच्या सोन्याच्या मूर्ती तयार केल्या आणि त्या मंदिराभोवती त्यांनी प्रतिष्ठापना केली. मग अतिशय नम्र भक्तिभावाने षोडशोपचारे त्यांची पूजा केली. ब्राह्मण सवाशन बोलवून घेऊन त्यांना उत्तम भोजन दक्षिणा देऊन संतुष्ट केले. कोठेही चालू असलेले पुराण कीर्तन शारदा मोठ्या आवडीने ऐकत होती. ती सदा सर्व काळ शिवनामाचा जप करीत जागरण करीत होती. आपल्या गुरुवर तिचा अढळ असा विश्वास होता. कोटी सूर्यासारखे संपूर्णपणे प्रखर तेजस्वी असलेला कर्पूर गौरव शुभ्र वस्त्र धारण केलेला आणि उत्तम उत्तम असे दागिने लिहालेल्या, आपल्या जटाभारात प्रत्यक्ष पावन अशी गंगा धारण केलेल्या, सर्पाचे अलंकार गळ्यामध्ये घातलेल्या, चंद्राची कोर सतत आपल्या कपाळावर मिरवत असलेल्या, सर्व अंगाला भस्म चर्चल्यामुळे संपूर्णपणे पांढरा शुभ्र दिसत असलेल्या, कपाळावर तिसरा नेत्र असलेल्या, दोन तेजस्वी नेत्र असलेल्या, पाचूपेक्षा तेजस्वी असा निळकंठ असलेल्या, हातात अनोक अनेक आयुधे घेतलेला, त्रिशूळ कपाळ आणि डमरू हातात घेतलेला, पाशुपात अस्त्र हातात धरलेला, शुभ अशा सिंहासनावर शुभ्र कातडे आपल्या अंगाभोवती गुंडाळून त्या नाना तेजस्वी रत्नांनी झळकत असलेला हर साम सदाशिव शारदा सारखी आपल्या नजरेसमोर आणीत होती. ती मनातून शंकराचे चिंतन करीत होती. तिच्या नजरेसमोर बर्फाच्छादित शुभ्र असा कैलास पर्वत होता. त्यावर कुठल्याही खांबाच्या आधाराशिवाय घातलेला दिव्य मंडप, ऐरावताहून सुद्धा मोठा आणि अगदी पांढरी शुभ्र असणारा नंदी, तसेच शेष आणि तक्ष आणि तक्षक नाग कानात रत्नखचित कुंडले घातलेल्या भवानीचा प्रिय पती अगदी साकार होऊन उभा राहिला होता. आपल्या महान तपस्वी अशा गुरुकृपेने शारदेने भवानीचे ध्यान डोळ्यासमोर उभे केले होते. अतिशय सुंदर दिसणारी, तारुण्याने अगदी मुसमुसलेले, नानाविधी सुवासिक आणि नानाविधी रंगाच्या फुलांच्या माळा घातलेली, भुजंगांसारखे अतिशय लांब आणि काळीभोर केस असलेली, सुडौल तेजस्वी बांधा असलेली, बघणाऱ्यांचे डोळे तिपून जावेत अशी तेजस्वी दिसणारी पार्वती शारदेच्या मनपूर्वक मनश्च पुढे दिसत होती. आजपर्यंत आम्ही ज्या ज्या सुंदर स्त्रियांचे वर्णन केले होते त्या स्त्रिया पार्वतीच्या केवळ पायाच्या नखांची सर येईल अशा सौंदर्यवती नव्हत्या. पार्वतीच्या अंगाचा सुवास सुद्धा ब्रह्मांड वर फोडून देईल असे होत होते. जिथे जिथे पावलं पडत होती तेथे तेथे सुंदर लाल रंगा रंगाची कमळे उमलत होती आणि तिच्यासारखे सुंदर स्वरूप दुसरे कोणाचेही दिसत नव्हते. तर असे पाहणाऱ्याला असे वाटत होते. तिचे दोन्ही होठ लाल लाल दिसत होते. नेत्रांचे तेज त्या पाणीदार मोत्यांवर पडले की मोती अगदी लाल गुंजेसारखे दिसू लागत आणि जगन्माता पार्वतीने हास्य केले की ते पुन्हा पांढरे शुभ्र दिसत होते. शुभ्र हंस एकाजवळ एक असे ओळीने बसावेत तसे पार्वती मातेचे दात अतिशय सुंदर दिसत होते. दात पांढरे शुभ्र होते, परंतु तिच्या अंधाराचा लाल रंग त्यांच्यावर पडला की ते क्षणभर अगदी डाळिंबाचे लाल लाल दाण्यासारखे शोभून दिसत होते. गळ्यातील मोत्यांचे हार इंद्रनीळ मर्यासारखे प्रचंड असे तेजस्वी होते. कमंडलूसारखे मोठे घटदार आणि तेजस्वी सुडौल आणि भरदार असे स्तनयुगल मोठे सुंदर आणि आकर्षक दिसत होते. गजानन आणि कार्तिक स्वामी यांना दोघांनाही त्या स्तनातले अवीट गोडीचे अमृत प्राशन करायला मिळाले होते. जणू काही प्रलय काळातील वीज गाळून तिचे वस्त्र देवीसाठी नेसवण्यात बनवले आहे असे वाटत होते. पांढरे शुभ्र मोती लावलेली चोळी अतिशय चमचम करीत होती. तिच्या दोन्ही हातावर अलंकार झळकत होते. अशा तऱ्हेने अनेक वेश धारण करणारी, आपल्या भक्तांवर कृपा करणारी, या जगताची आदिमाता, आदिपुरुषांचे ज्ञान ब्रह्मांडाचे जडणघडण करणारी अशी ती पार्वती माता फारच सुंदर आणि शोभून दिसत होती. कृतिका नक्षत्राप्रमाणे अत्यंत तेजस्वी असे अलंकार तिने आपल्या कानात घातले होते. अरुणोदय आणि संध्यासमयीची आकाशात पसरणारी लाली कमी दिसावी इतके सुंदर कुंकू तिने आपल्या कपाळावर रेखले होते. विश्वप्रलयाच्या वेळी सगुण रूप टाकून प्रत्यक्षात भगवान शंकर निर्गुण बनले तरी सुद्धा पार्वतीचे सौभाग्य फार फार मोठे दिसत होते. तिने दोन वेळा शंकराची विवाह केला होता. विडा खाऊन लाल चुटूक शोभणाऱ्या सुंदर दिसणाऱ्या तिच्या वदनचंद्राचे वर्णन करताना कवी फार थकले होते. प्रयाग तीर्थात ज्याप्रमाणे नद्यांचा त्रिवेणी संगम झाला आहे त्याचप्रमाणे तीन पेंड्यांची अंबीची वेणी शोभत होती. मोगऱ्याच्या कळ्याचे शुभ्र हार गुंफून त्यामध्ये लाल रंगाची फुले गुंफली होती. त्यात पदमजनदिनी गुप्त रूपाने राहत होती. मृदू राखडी वगैरे अलंकार म्हणजे प्रयाग तीर्थात तळपणारे जलचर शोभून दिसत होते. मोठमोठे प्रचंड उसळणारे सागर म्हणजे केसांच्या टोकाला बांधलेले डौलदार गोंडे होते. ब्रह्मांडांनी गुंफलेली मोहनमाळ तिने आपल्या गळ्यात घातली होती. जीव आणि शिव हे दोन पक्षी म्हणजे तिचे तेजस्वी असे स्तनयुगल होते. ती अखंड सौभाग्यवती असल्याने तिने आपल्या हातात व्रजचूडा घातलेला होता. तिने तिच्या दहा बोटात दहा बहुमूल्य अशा अंगठ्या घातलेल्या होत्या. त्या दहा अंगठ्या म्हणजे पार्वतीचा भाऊ विष्णू याचे जणू काही दहा अवतारच होते. तिचे पायातले पैंजण छुमछुम वाजू लागताच शंकर आपली समाधी विसरत होते. एकनिष्ठ भक्त तिच्या पायात जोडवी होऊन राहिले होते. अशा सुंदर स्वरूपाचे ध्यान शारदा नित्यनियमाने करीत होती. अशाच तऱ्हेने एक वर्ष संपले. शारदा नित्यनियमाने यथासांग आपल्या व्रताचे पालन करीत होती. एक वर्षानंतर नैध्रुवाने शारदेकडून व्रताचे उद्यापन करून घेतले. अकराशे ब्राह्मणाचे दाम्पत्य जेवायला बोलवले. त्यांना भरपूर दक्षिणा, किमती बहुमूल्य वस्त्रे, उंची सोन्या चांदीचे अलंकार देऊन संतुष्ट केले. त्या दिवशी रात्र झाली. गुरुजवळ बसून शारदा उमा महेश्वराचे चिंतन करीत होती. मध्यरात्री झाली आणि तेवढ्यात सगळीकडे एकदम भरपूर प्रकाश पडला. नैध्रुव ऋषीच्या आंधळ्या नेत्रांना तो प्रकाश चांगलाच दिसला. त्यांना सुद्धा परत दृष्टी आली. नैध्रुव ऋषी आणि तेवढ्या तेवढ्यात शारदा दोघांनी देवीचे पाय धरले. तेथे प्रकटली अंबा भवानी साक्षात. आणि आता फक्त त्या दोघांना दिसत होती. इतर लोकांना मात्र तेथे काहीच दिसत नव्हते. शारदा उभी राहून देवीची मनोभावे प्रार्थना करीत होती. हे जगदंबे भवानी माते, माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला ब्रह्मानंद पदाचा लाभ करून देणाऱ्या अंबे देवी, देवादिदेव गणपतीचे माते, वेदना पुराणातही सर्वत्र तुझी थोरवी गायलेली आहे. तुझी जर कृपा झाली तर जन्मांध असलेल्या व्यक्तीला डोळे येतात, पांगळे असलेले वाऱ्यासारखे अतिशय धावू लागतात, मुके पोपटासारखे बोलू लागतात, मूर्ख असलेला पंडित विद्वान बनतो, पाण्याच्या गारांचे चिंतामणी बनतात, वाळूची बहुमूल अशी रत्ने होतात. संसारातील सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणाऱ्या, आपल्या भक्तांच्या पालन करणाऱ्या, सर्व वेदांना मातृस्थानी असणाऱ्या हे भवानी माते, ब्रह्मा आणि इतर सर्व देवही तुझे ध्यान नेहमी करत असतात. या साऱ्या जगताच्या त्रिदोष आणि त्रिताप हरण करणाऱ्या माझे अंबे, जे कोणी तुझे त्रिकाळ ध्यान करतात ते सर्व जन्म मरण्याच्या फेऱ्यातून मुक्त होतात. शिवशंकराच्या प्रियतमे, सर्व ऐश्वर्य देऊन कल्याण करणाऱ्या अंबे, तू सर्व ठिकाणी सर्व दिशांमध्ये भरून उरलेली आहेस. शारदेचे मनापासून केलेले कळकळीचे स्तवन ऐकून प्रसन्न झालेली अंबा शारदेला म्हणाली, मी तुझ्यावर प्रसन्न झाली आहे, तुला हवा असेल तो वर माग. मग नैध्रुव ऋषींनी देवीला शारदेच्या आयुष्यात घडलेली व अशा स्थितीतही त्यांनी शारदेला दिलेल्या आशीर्वादाची सर्व हकीकत सांगितली आणि विनवले, देवी, माझ्या मुखातून शारदेसाठी जो आशीर्वाद निघाला आहे तर तू तो आता सत्य कर. माता भवानीला नैध्रुव ऋषींनी सांगितले की माझ्यासाठी मी जे शारदेसाठी बोललो होतो की अखंड सौभाग्य तिचा वाढत राहील, ती पुत्रवती होईल, तर तू माझे हे शब्द आता खरे कर. कारण की नैध्रुव ऋषी आणि शारदेलाच फक्त अंबा माता भवानी माता दिसत होती. देवी प्रकट झाली तर बाकी कोणालाही दिसत नव्हती. तेव्हा देवी म्हणाली, आता आपल्यासमोर असलेली ही जन्मा जन या जन्माची ही शारदा ही मागच्या जन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची मुलगी होती. हिचे नाव भामिनी होते. हिला एक सवत होती. आपले सर्व प्रकारचे कौशल्य खेचून भामिनीने आपल्या पतीला सदैव स्वतःजवळ गुंतून ठेवले होते. त्यामुळे हिची सवत मनाने पतीपासून दूर दूर गेली आणि वाईट मार्गाला लागली. भामिनीच्या शेजारी राहणाऱ्या एका तरुणाचे मन भामिनीवर बसले होते. संधी साधून एका त्या जाराने हिचा हात धरला, पण भामिनीला त्या वागण्याचा राग आला नाही. त्याचा हात झिडकावून ती रागाने त्याला बरेच शब्द बोलली. त्यावेळी जार आपल्या घरी गेला, पण भामिनीच्या सहवासाचा सारखा ध्यास त्याला लागला होता. तिच्याकरता झुरून झुरून शेवटी एक दिवस तो मरण पावला. पतीचे आपल्याकडे लक्ष नाही त्याचा राग येऊन भामिनीच्या सवतीने तिला आपल्या तिला श्राप दिला की विधवा हो असा श्राप दिला आणि शाप देऊन सवतही मरून गेली. शेवटी तिच्या आयुष्याची दोरी तुटल्यानंतर एक दिवस भामिनीला मृत्यू आला. त्यानंतर शारदा म्हणून तिने या घरी जन्म घेतला आहे. पूर्वीच्या जाराने सुद्धा ब्राह्मण जन्म घेऊन शारदेशी लग्न केले. मागच्या जन्मात त्याच्या मनात राहिलेला सूड घेऊन तोही मरण पावला. हिचा पूर्वजन्मीचा भ्रतार आताच्या या जन्मात द्रविड देशात आहे. तो देश खूप इथून लांब आहे. हिचा ध्यास घेऊन तोही तेथे सारखा तळमळत आहे. तो शारदेला स्वप्नामध्ये येऊन भोग देईल. त्यापासून शारदेला गर्भ राहील. काही दिवसांनी शारदेला एक रूपवान व गुणवान असा पुत्र होईल. मोठा झाल्यावर शारदा नंदन नावाने विश्वविख्यात होईल. स्वप्नात रती क्रीडा करून सुद्धा शारदेला त्या द्रविड देशातील ब्राह्मणातील जागृत केलेल्या रतिक्रीडेपेक्षा जास्त सुख लाभेल असे बोलून अंबा भवानी गुप्त झाली. आणि खरोखरच काही दिवसांनी शारदेला तशी स्वप्न पडू लागले. ती स्वप्नात त्या ब्राह्मणाशी रतिक्रीडा संभोग करू लागली. त्यातूनच तिला दिवस गेले. तिचे शेजारी पाजारी तिची खूप निंदा करू लागले. सारे नातेवाईक तिला सारखे टोचून बोलू लागले. सारे उपराधाने हसून तिची टिंगल करू लागले. कुणी म्हणाले की नाक कान कापून हिला हाकलून द्या, आंबा भेटली असे स्वतः जारकर्म करायचे, देवीला मध्ये फसवायचे. तेवढ्यात आकाशवाणी झाली, लोकाहो, कुणीही शारदेला नाव ठेवू नका, माझ्या कृपेने ती गर्भवती झाली आहे, ती खरोखर पापिनी नाही. अशी आकाशवाणी ऐकून दुष्टांची तोंडे कधी बंद झाली नाहीत. पण गर्दीला गर्दीमधला एक धर्मशील वृद्ध म्हणाला, अरे असे उगाच त्या पोरीला तुम्ही छळू नका. ईश्वरी माया अगम्य आहे. खांबाशिवाय आकाश तोलून धरणारी, पाण्यातल्या पृथ्वीला वर उचलणारी धरणारी ईश्वरी शक्ती अगाध आहे. काय हवे ते करू शकेल. आकाश, चंद्र, तारका यांना कोणाचा आधार आहे? परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे. आईच्या गर्भात असणारा इवलासा जीव कसा वाढतो तो कुणी सांगा बरं. फार फार पूर्वी युपुकेत नावाचा राजा होऊन गेला. एक दिवस त्याचे पाण्यात वीर्यखलन झाले. ते पाणी एका वेश्येने सेवन केले. पाण्यातील युपकेतीचे वीर्य तिच्या पोटात गेल्याने तिला दिवस गेले आणि मग तिला सुंदर पुत्र झाला. विभाडकांचे रेत असे पाण्यात पडले असताना त्या ठिकाणी येऊन एका हरणीने ते पाणी प्राशन केले. दशरथ राजाच्या यज्ञात श्रेष्ठत्व पावलेले ऋषी शृंगी तिच्या उदरात जन्माला आला.
सत्यवतीला मत्स्यराज पुत्र झाला. महिषासूर राक्षस एक म्हशीच्या पोटी जन्माला आला, हे आपणास माहीत आहे का? कित्येक ऋषींच्या केवळ बोलण्याने गर्भ राहिले. रोहिणीच्या पोटी रेवती रमण जन्माला आला, त्या जरा आठवा. सामच्या पोटी मुसळ कसे जन्माला आले? कुंतीच्या पोटी पांडव कसे जन्म घेतले? हा सगळा मागील इतिहास लक्षात घ्या. देवीची करणी अगाध आहे. त्यातील एक मनुष्य ब्राह्मण वृद्धाने असे सांगितले. पण त्या सत्वशील अशा वृद्धेच्या बोलण्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. तिची निंदा करतच होते. पुन्हा आकाशवाणी झाली, मूर्खांनो, शारदेला आता राहिलेला गर्भ सत्य आहे. जो कोणी तिचा पापाचा आहे असे म्हणेल त्याच्या जिभेमधून असंख्य किडे खाली पडतील. हे सर्व खोटे आहे, केवळ कपट नाटक रचले गेले आहे. अशी आकाशवाणी ऐकल्यावर एक दुर्जन तरीही उद्गारला. पण त्याचे उच्चारलेले शब्द संपताच एकदम त्याची जीभ चिरली गेली. त्याच्यातून असंख्य किडे खाली पडू लागले. तेथे जमलेले सर्वांनी हे देवीला तेथे जमलेल्या सर्वांनी हे पाहिले. त्याबरोबर सर्वांची खात्री पटली आणि ते चुपचाप शारदेला शरण गेले. त्यांनी तिची क्षमा मागितली. दिवस भरताच शारदेला एक अतिशय सुंदर पुत्र झाला. तो दिवसा मासाला चंद्रकलेप्रमाणे वाढू लागला. शारदेचा पुत्र म्हणून त्याला सर्वजण शारदानंदन म्हणत असे. योग्य वेळी त्याची मुंज झाली, पण वेद अभ्यास सुरू केला. चार वेद त्यांनी आत्मसात केले. शास्त्र पुराणे यामध्ये तो निष्णात झाला. सर्व विद्या उत्तम प्रकारे पूर्ण झाली. तो एक महान पंडित श्रेष्ठ बनला. पुढे अतिशय महान पूजा करून त्याने शंकराला प्रसन्न करून घेतले. एकदा शिवरात्रीच्या दिवशी शारदा आपल्या पुत्रासह गोकर्णी क्षेत्रामध्ये गेली. द्रविड देशाचा ब्राह्मण शारदेला मागील जन्मात असलेला आणि आपल्या स्वप्नात आता ज्यापासून गर्भ राहून शारदा नंदन झाला तो आता पतीही यात्रेसाठी तेथे आला होता. दोघांनी एकमेकांना ओळखले. दोघांना अतिशय वाईट वाटले. देवीने सांगितल्याप्रमाणे मग उमामहेश्वर व्रताचे अर्धे पुण्य शारदेने आपल्या पतीला दिले. आपला पुत्र तिने त्यांच्या पायावर घातला. त्यांच्याजवळ चार महिने आनंदाने राहिली. त्यांच्यापासून वैश्विक सुख मात्र घेतले नाही. शारदा पतीबरोबर त्याच्या देशाला गेली, पण तेथेही ती अत्यंत व्रतस्थ राहिली. ब्रह्मचर्य पाळले. पुढे शारदानंदन विद्यागुणांनी फार मोठा झाला. आपली आई साक्षात देवी भवानी आहे, प्रत्यक्ष पिता शंकर आहे असे मानून दोघांची नित्यनेमाने पूजा करीत असे. खरोखर जो माता पित्यांची कधीच सेवा करत नाही त्याची विद्या, तप, भाग्य सर्व काही फुकट आहे. त्याला नरक यातना भोगाव्या लागतात. आपल्या बायकोचे माहेरचे नातेवाईक आपल्या घरात घेऊन जो आपणास जन्म देणाऱ्या आईवडिलांना त्रास देतो, जो नेहमी कटू बोलतो, त्यांना खायला देत नाही, तो कितीही विद्वान राहिला तरी अपवित्र आहे. जन्माला आला काय गेला काय सारखेच आहे हे लक्षात ठेवावे. त्याचा आपणास विटाळसुद्धा होऊ नये. चुकूनही त्याचा स्पर्श आपल्याला होऊ नये तर ताबडतोब सचल स्नान करावे. जो आईवडिलांना वागत नाही त्यांना स्पर्श करू नये, कारण की त्याला नरक यातना भोगायचे श्राप राहते. तर त्याला स्पर्श केल्यास आपण सचेल स्नान करावे. महादुष्ट मेल्यानंतर तो नरकातच जातो असे निश्चित समजावे. काही दिवसांनी शारदेचा द्रविड देशाचा ब्राह्मण पती मरण पावला. आपल्या पुण्याईने तो शिवपदाला जाऊन पोहोचला. त्याचवेळी शारदेने शंकराचे स्मरण केले आणि आपल्या पतीबरोबर सहगमन केले. तीही पती पाठोपाठ शिवपदास पोहोचली. शिवलीला अमृत म्हणजे हा एक दिव्य असे रसायन आहे. जो कोणी सज्जन व्यक्ती आहे त्यानेच हे अमृत प्यायला मिळेल. जे खूप भाग्यवान आहे त्यालाच या कथा ऐकायला मिळतील. श्रीधर कवी श्रोत्यांना हात जोडून विनवतात, सर्वांनी हे अमृत आनंदाने प्राशन करावे. तर असा हा दहावा अध्याय होता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा दहावा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स करायला विसरू नका. भरपूर गावांच्या तुमच्या कमेंट्स येत आहेत, तर धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी पुढचा अध्याय भद्रसेन राजाची कथा, शिवलीला अमृतामधला सर्वांचा आवडता अध्याय अकरावा अध्याय. अकरावा अध्याय ऐकल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, रुद्राक्ष हजार रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर पुढचा अध्याय अकरावा दररोज एक महिना, सव्वा महिना, तीनशे पासष्ट दिवस पारायण केल्याने तुम्हाला चांगला अनुभव प्राप्त होईल. अकराव्या अध्यायाचं दररोज पारायण करावं प्रदोष कालावर. हा अध्याय जन्म मेऱ्या जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून चुकवतो आणि आपल्या म्हणजे जो वाचतो ऐकतो आपल्या परिवारांचे दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. तर असा हा अकरावा अध्याय आहे. तर पुढचा अध्याय सर्वांनी ऐकावा आणि जेवढं जो जास्तीत जास्त जणांना शेअर करेल तेवढे दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, हजार गाई दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. जय श्री महाकाल. दहाव्या अध्यायासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल.